आनंदा सतचित मिळोनी कंदा शोभे त्रयंशी.
त्रयंशी शोभे ईश्वर तुझसी नाम या सृष्टी.
सृष्टी या नाम धरुनी राया व्यक्त झालासी.
झालासी व्यक्त स्वयं स्वरूपासी जीवा कारण.
कारण जेव्हा द्यावया दान आनंद आपुला.
आपुला आनंद मज गरिबाला हीच तृष्णा ही.
तृष्णा हेच एकले पायी प्रेमदासाची.
दासाची प्रेम ही कृष्णा साची मोक्ष कनवाळा.
कनवाळा मोक्षदायी वेल्हाळा तुझसे बाणमितो.
नमितो बा तुझसी माझे बाबा क्वचितची हा दास. सर्वत्र श्री चक्रधर स्वामी की जय.
ज्यांच्या पायात चपला किंवा वाहन असते आपल्या पायात, ते आपलं काढून या ठिकाणी बसायचे, कारण की परमेश्वराची आरती होणार आहे. जे गावातली मंडळी त्यांच्यासाठी सूचना आहे, आपण आपल्या जागेवर उभं राहायचंय.
गोल लाईन मध्ये पुरुषांनी एका साईडला, महिलांनी एका साईडला उभं राहा. चला, गोल राऊंड घ्या असा लंबा.
गोल राऊंड घ्या.
चला माग.
इकडे या सर, इकडून इकडून महिला डाव्या साईडला महिला आणि उर्वरित.